नमस्कार मित्रांनो, इस्रायलने कतरमध्ये हल्ला केला. खरं तर हा हल्ला इस्रायलने कतरमध्ये न करता कतरमध्ये जे पॅलेस्टिनी आतंकवादी बसलेले आहेत त्यांच्यावर हल्ला होता. पण कतरला याचा खूप राग आला आणि कतरने असं सांगितलं, इस्रायल आणि अमेरिकेने सांगितल्याप्रमाणे आम्ही पॅलेस्टिनी आतंकवाद्यांना, पॅलेस्टिनी नेत्यांना, संघटनेच्या प्रमुखांना आश्रय दिला होता की जी बोलणी करायची आहे इस्रायलबरोबर, कारण इस्रायलचे जे बंधक पॅलेस्टीन आतंकवाद्यांनी धरून ठेवले आहेत त्यांच्या सुटकेसाठी आणि हे युद्ध थांबावं म्हणून बोलणी करण्यासाठी हे लोक आमच्याकडे होते. तेव्हा या दोघां देशाच्या परवानगीने आम्ही त्यांना आश्रय दिला होता. पण इस्रायलने त्यांच्यावर हल्ला केला, म्हणजेच आमच्या देशावर हल्ला केला. आमच्या देशाची स्वयंप्रभुत्व त्यामुळे धोक्यात आली आणि हे असं केलेलं आम्हाला चालणार नाही. खरं तर मुळात अमेरिकेचे जे सैनिक बेस आहेत ते Qatar, Doha, UAE, Bahrain, Yemen, Iran, Lebanon ह्या सगळ्या भूभागामध्ये अमेरिकेचे सैन्य आहे. अमेरिकेचे रडार आहेत, अमेरिकेचे विमान आहेत. तेव्हा कतरचा असा प्रमुख आरोप होता की अमेरिकेच्या डोनाल्ड ट्रम्पच्या परवानगीशिवाय इस्रायल हा हल्ला आमच्यावर करणार नाही. याचा अर्थ अमेरिकेला हा हल्ला होणार हे माहीत होतं आणि मग तो ट्रम्पने का रोखला नाही? याचा अर्थ असा होतो की ट्रम्पने हल्ला होऊ दिला. जर उद्या परत इस्रायलने असे हल्ले केले आमच्यावर आणि इतर देशावर, तर ट्रम्पने जी आमच्या देशाची सुरक्षितता जी जबाबदारी घेतलेली आहे त्या जबाबदारीचं काय? मग उद्या कुठलाही देश आमच्यावर हल्ला करेल आणि अमेरिका बघत राहील. मग अमेरिकेला आम्ही सैन्यतळ, अमेरिकेच्या बाजूला आमचं असणं, अमेरिकेला आमची असणारी मदत, त्याचा जर आम्हाला योग्य मोबदला मिळत नसेल, आम्हाला योग्य फायदा मिळत नसेल, तर आम्ही अमेरिकेचे तळ, अमेरिकेचे सैन्य आणि अमेरिकेची बाजू का घ्यावी, असा प्रश्न कतारने केला. खरं तर या सगळ्या गोष्टी झाल्यामुळे सगळे मुस्लिम देश चिडले आणि त्यांनी ओयासिस ही त्यांची जी संघटना आहे तिच्यामार्फत दोहा येथे मीटिंग सुरू केलेली आहे. 2 दिवसानंतर ते निर्णय घेणार आहेत. त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यामधल्या काही राज्यकर्त्यांनी असं सांगितलं की आपण अरब सेना उभी करायला हवी आणि नाटोसारखी संघटनासुद्धा आपली हवी, ज्यामुळे अरब सेनेबरोबर आपल्याला साधन सामुग्री, आपल्याला सैन्य, आपल्याला विमानं, रडारं सगळे घेता येतील आणि मुस्लिम कुठल्याही देशांवर जेव्हा हल्ला होईल त्यावेळी आपण एक संघ राहू आणि त्याचा मुकाबला करू. म्हणजे एक प्रकारे इस्रायलने त्यांनाही चालना दिली. अर्थात ह्या बोलायच्या बाता आहेत का काही प्रत्यक्ष कृती होते हे लवकर कळून येईल. खरं तर अमेरिकेने ह्या सगळ्या देशांची सुरक्षेची जबाबदारी घेतलेली आहे, पण जेव्हा अमेरिका इस्रायलला मदत करत असेल, इस्रायल सांगत तसं वागत असेल आणि या देशावर इस्रायल आमचे आतंकवादी तुमच्या देशात लपलेले आहेत तेव्हा आम्हाला त्यांना मारण्याचा अधिकार आहे असं म्हणून हल्ला करत असेल तर अमेरिकेची सुरक्षा या देशांना काय उपयोगाची असा प्रश्न यातून निर्माण झाला. खरं तर मित्र हो, हे सगळे देश पेट्रोल जर सोडलं यांच्याकडे काही नाही. मुळात हा वाळवंटी प्रदेश आहे, छोटे छोटे भूप्रदेश आहेत. भारतातले एक दोन जिल्ह्या एवढे हे देश आहेत आणि यांची लोकसंख्याही फार कमी आहे. मुळात अरब देशामध्ये सगळ्यात महत्त्वाचं इराण आणि सौदी अरेबिया हे दोन मुस्लिम देश सोडले, इजिप्त सोडला, तुर्कस्तान सोडला तर बाकीच्या देशांची फारशी ताकद नाही. पैसा भरपूर आहे पण यांच्याकडे युद्धासाठी संसाधनं नाही, युद्धासाठी सैनिक नाही, स्वतःचं सैनिकसुद्धा नाही. हे सगळे अमेरिकेच्या पाठिंब्यावर उभे आहेत. तेव्हा जेव्हा अमेरिकांचा पाठिंबा काढून घेईल तेव्हा यांचं काय होईल अशा विवेचनेत हे लोक आहे. मग यांनी रशियाकडे, यांनी चीनकडे बघायला सुरुवात केली. खरं तर असं काही होणार नाही, कारण रशिया चीन फक्त सध्या अडचणीत अमेरिकेला आणण्यासाठी यांच्याशी बोलणी करतील, यांची पाठराखण करण्याचा प्रयत्न करतील, पण तसं काही घडणार नाही. खरं तर मुळात या सगळ्या मुस्लिम देशांनी इस्रायलची पंगा घ्यायचं काही कारण नाही, पण निरर्थक हे लोक पंगा घेतात, आ बैल मुझे मार असं म्हणतात. खरं तर आज जी परिस्थिती आहे, पॅलेस्टीनची 80% भूमी इस्रायलच्या ताब्यात आहे आणि 20% फक्त राहिलेली आहे, त्याच्यात युद्ध चालू आहे. लवकरच तिथून बरेचसे लोक निघून गेलेले आहेत आणि राहिलेले निघून जातील. खरं तर पॅलेस्टीन हा पूर्ण भूप्रदेश इस्रायलला हवा आहे, कारण त्याला तसं कारण आहे. कारण या ठिकाणी असणारे हे मुस्लिम लोक मोठ्या प्रमाणात सतत इस्रायलला त्रास देतात. तेव्हा यांचा समूळ नायनाश करायचा म्हणजे हा देश आपण घ्यायचा आणि इथल्या लोकांना दुसऱ्या देशात हाकलून द्यायचं, असा सरळ सरळ हा मामला आहे. आणि त्याला अमेरिकेची फूस आहे म्हणा, अमेरिकेचं त्याला पाठिंबा आहे. तेव्हा कतर, दोहा आणि या सगळ्या मुस्लिम देशांनी किती आरडाओरड केली तर यांच्यात काही होणार नाही हे दिसतं, पण यांच्या वल्गनाही जात नाही. हिजबुल्ला, हुती हे सतत असं काहीतरी आतंकवादी, दहशतवादी कारवाया करतात आणि पूर्ण मुस्लिम समाजाला, पूर्ण मुस्लिम देशांना उगीचच पंचायत करून सोडतात. असा हा सगळा मामला आहे. नमस्कार.